ChimnyaGoshti. जागतिक मुद्रण दिवस. मुलांनो, आज मी तुम्हाला मुद्रण दिन आणि त्याचे महत्त्व सांगणार आहे. दरवर्षी 24 फेब्रुवारी जागतिक मुद्रण दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस मुद्रण कलेचे जनक JohannesGutenberg यांच्या जन्मदिनाप्रित्यर्थ साजरा करण्यात येतो. गुटेनबर्ग यांनी मुद्रण कलेचा शोध लावला, म्हणून आज आपण वैचारिकदृष्ट्या समृद्ध आहोत. मुद्रण पद्धतीचा शोध चीनमध्ये लावला गेला. त्या काळी उपकरणे म्हणून कागद, शाई आणि मुद्रण प्रतिमा हेच वापरण्यात येत होते. कोरीव मजकुरावर शाई लावून त्यावर ओलसर कागद ठेवून मुद्रणाचा ठसा उमटवायचे. यामध्ये धार्मिक मजकूर लिहायचे. जर्मनीतील गुटेनबर्ग यांनी अक्षराचे सुटे खिळे बनवण्याचा शोध लावला. तसेच टाईपसह छपाई यंत्राचा शोध देखील गुटेनबर्ग यांनी लावला. बायबल या ग्रंथाची छपाई करणारे देखील गुटेनबर्ग होते. इसवी सन 1434 ते 1439 हा काळ मुद्रण क्षेत्रासाठी महत्त्वाचा काळ होता. या काळातच गुटेनबर्गांनी धातुलेखी मुद्रणाचा शोध लावला. या मुद्रणेच्या पद्धतीमध्ये खूप अडचणी आल्या. अक्षरे वाकडे दिसायची. यांचा मूळ व्यवसाय चांदीचा असून यांनी योहान फुस्ट यांच्या समवेत मुद्रणाचा व्यवसाय सुरू केला. भारतामध्ये मुद्रणकला 1556 साली आली. सर्वप्रथम गोव्यात पोर्तुगालमधून छापखाना जहाजाने आला. या तंत्राने लोकांमध्ये धर्मांतर करण्याचा मुख्य हेतू होता. महाराष्ट्रात ही कला 1882 साली आली. अमेरिकन मिशनने या मुद्रणाची सुरुवात केली. यासाठी त्यांनी श्रीरामपुरातून देवनागरी लिपीचे खिळे आणले. या मुद्रणालयात काम करणारे टॉमस ग्रॅहम मातृका तयार करण्यास शिकले. त्यांनी देवनागरी आणि गुजरातीचे साचे बनवून मातृका तयार केल्या. त्यांच्याकडून गणपत कृष्णाजी पाटील हे अमेरिकन मिशनचे होते. मातृका बनवण्यास शिकले आणि स्वतःचे मुद्रणालय 1827 रोजी सुरू केले. पाटीलांनी चुनखडावरून समपृष्ठ छपाई केली आणि तंत्राची निर्मिती करून पंचांगाची छपाई केली.
अक्षर मुद्रणालय देखील त्यांनी सुरू केले. मुद्रण कलेचा विकास झाल्यावर संगणकावरून कमांड देऊन मुद्रण तंत्र विकसित झाले. त्यामुळे मुद्रण कमी वेळात पूर्ण होणे शक्य झाले. कालांतरानंतर इंटरनेटचा विकास झाला आणि मीडिया विकसित झाला. त्यामुळे आपण सहजरित्या टाईप करू शकतो. हे सर्व शक्य झाले या संशोधकामुळे. मुद्रण कलेचे जनक JohannesGutenberg यांना मानाचा मुद्रा.